SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
pimprichinchwad शहरातील माजीनगरसेविका तथा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश महिला सरचिटणीस प्रियंका प्रवीण बारसे यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिर व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. स्त्रीरत्न फाउंडेशन आयोजित महिला आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहून वैशाली अजित गव्हाणे फाउंडेशनच्या उपाध्यक्षा अनुराधा दौंड, शाळेच्या उपमुख्याध्यापिका चित्रा औटी, वंदना लढे यांनी मनोगतातून शुभेच्छा देऊन महिलांनी आरोग्यासाठी जागृत होणे अधिक गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले. सदर शिबिर दोन दिवस चालणार आहे. आदित्य बिर्ला मेडिकवर व Isha eye care private limited यांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर संपन्न होत आहे. या आरोग्य शिबिरामध्ये बी पी, शुगर, डोळे तपासणी, मोतीबिंदू तपासणी, तोंडाचा व गर्भाशय कॅन्सर तपासणी, स्त्रीरोग मार्गदर्शन अशा विविध तपासणी या शिबिरामध्ये घेण्यात येत आहे. या आरोग्य शिबिराचा असंख्य महिलांनी लाभ घेतला.
नमस्कार. सर्वप्रथम अ, प्रियंका बारसे मॅडम यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर त्यांनी आज महिला, त्या स्वतः महिला असल्यामुळं त्यांना महिलांच्या आरोग्याची खूप काळजी आहे आणि ह्या काळजीपोटीच त्यांनी आपल्या ह्या संस्थेमध्ये एक महिलांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ह्या आरोग्य शिबिरामध्ये बी पी, शुगर, अ, डोळे तपासणी, कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर, अ, ब्रेस्ट कॅन्सर याच्या तपासण्या या ठिकाणी होणार आहेत आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. फक्त आरोग्याच्या शिबिरं न घेता त्यांनी खूप वेगवेगळे उपक्रम आपल्या परिसरातील लोकांसाठी, महिलांसाठी या ठिकाणी ते उपक्रम राबवत असतात आणि असेच चांगले चांगले उपक्रम भविष्यामध्ये त्यांनी राबवावेत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना कर करते आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. मी सर्वप्रथम प्रियांका मॅडम अ, श्रीरत्न फाउंडेशनच्या अध्यक्ष यांना अ, वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. जे काही त्यांनी श्रीरत्न फाउंडेशनच्या माध्यमातून आज महिलांसाठी उपक्रम राबवला आहे त्यासाठी त्यांचे पहिले अ, आभार मानते. कारण म ह्या धावपळीमध्ये महिलांना स्वतःच्या शरीराकडे लक्ष देण्यासाठी वेळ भेटत नाही आणि आज ह्या श्रीरत्न फाउंडेशन च्या माध्यमातून आरोग्य शिबिर तपासणी मॅडमनी जी उपलब्ध करून दिली त्यासाठी महिलांच्या वतीने त्यांचे आभार मानते. ह्या आरोग्य तपासणीमध्ये अगदी महिलांच्या पूर्ण शरीराचे म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर, मग तोंडाचा कॅन्सर, नेत्रशिबिर, बी पी, शुगर ह्याच्या तपासण्या मोफत करणार आहोत आम्ही. म्हणजे ह्या श्रीरत्न फाउंडेशनच्या माध्यमातून अगदी महिलांसाठी खूप छान उपक्रम आहे. ह्याचा फायदा महिलांनी जास्तीत जास्त घ्यावा अशी माझी इच्छा आहे आणि मॅडमची सुद्धा इच्छा आहे. नम धन्यवाद मॅडमसाठी.
थी कि अपना चेकअप कराओ, चक्कर और उल्टी जैसा हो रहा था मेरे को, तो हॉस्पिटल में जाना ही नहीं हो रहा था. फिर आज बारसे मैडम के यहाँ है तो मैं सोची कि चलो जाके चेकअप करवा. तो बारसे मैडम को बहुत बहुत शुक्रिया करती मैं कि इसकी वजह से शायद मैं चेकअप के लिए आ गई, वरना हॉस्पिटल तो जा नहीं रही थी.
हो, होत आहेत. प्रथम पहिल्यांदा बारशे मॅडमला माझ्याकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे जे शिबिर ठेवलेलं आहे मॅडमनी ते आमच्यासाठी खूप आनंददायी गोष्ट आहे आणि आम्ही सगळेजण त्याचा लाभ घेत आहोत. आणि मला हे जे शिबिर ठेवले आहे त्याच्यामुळे खूप आनंद झाला आणि मीही त्या शिबिरमध्ये डोळे चेक करण्यासाठी ते आलेले आहे. बस. आणि प्रत परत अजून एकदा मॅडमना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
यहाँ पर आदर्श शिक्षण संस्था के सर्वार्था सौ प्रियंकाताई बारसे मॅडम यांच्याकडून आज जी काय होत आहे आरोग्य तपासणी ठेवलेली आहे पालकांसाठी. आणि हे जे पा प्रभाग क्रमांक पाच आहे याच्यातले जे ज्या महिला आहे महिलांसाठी ही आरोग्य तपासणी ठेवलेली आहे. मॅडम प्रत्येक वर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम राबवत असतात. आज समाजामध्ये महिलांना वेगवेगळ्या आजारांशी संघर्ष करावा लागतो, मग त्याची जी काय असते दवाखान्यामध्ये कोणाची जाण्याची एवढे पैसे खर्च करण्याची ताकद नसते. मग अशा महिलांना प्राथमिक उपचार म्हणून इथं हा जे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे तर सगळ्या महिलांनी याच्यात सहभागी होऊन आपलं आरोग्य चांगलं राखावं किंवा आरोग्याची कशी आपण ठेवायला पाहिजे, आहार वगैरे आहे त्याच्यापेक्षा त्याची जी काही निदान चाचणी करायला पाहिजे. प्रत्येक आजार हा महागडा असतो, मग याची औषधे वगैरे काही त्यांना जर लागली गरज तर मॅडम त्यांना सहकार्य करत असतात.
म्हणजे खरं तर स्त्री हा घराचा कणा मानला जातो आणि स्त्री झोपली तर संपूर्ण घर झोपलं. <laughs> आणि त्या दृष्टीने मुले महिलांचं आरोग्य चांगलं असेल तर मुलांचे आबाळ होत नाही. पुरुष वर्ग वेळेवर कामाला जातो, घरी आल्यानंतर जे टेन्शनचं वातावरण राहतं किंवा एक घरावरती एक नकारात्मकता येते, या सगळ्या गोष्टीतनं जर आपल्याला दूर व्हायचं असेल तर महिला पहिल्यांदा सबल पाहिजे. एक तर तिने घरासाठी तर पाहिजेच आहे, पण स्वतःसाठी सुद्धा तिने निरोगी असणं आज काळाची गरज आहे. तिला विविध समस्यांना पण सामोरं जायचं आहे, विविध अडचणींना साम सामोरं जायचं आहे. समाजामध्ये बाहेर ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्या घटनांना जर तिला तिने एकदम सक्षमपणे प्रभावीपणे जर विरोध करायचा असेल तर तिने शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं खूप गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं मी फक्त आत्ताच नाही, माझा दरवर्षी वाढदिवसाला हा उपक्रम असतो आणि महिलांची तपासणी मी मोफत या ठिकाणी करून घेत असते. त्यासाठी मला आदित्य बिर्ला, निशा नेत्रालय आणि मेडिकवर या हॉस्पिटलचं मला नेहमी सहकार्य मिळतं. मागच्या वेळीसुद्धा शाळेतल्या विद्यार्थ्यांचं एच बी वगैरे चेक करण्यासाठी सुद्धा त्यांनी मला खूप मदत केली होती. आणि महिलांसाठी म्हणाल तर मी आरीवर्क, मसाले, चायनीज पदार्थ, शिवणकाम, आता नुकताच टू व्हीलरचा कोर्स पण मी महिलांसाठी घेतला. आता आमचा डाटा एंट्री महिलांसाठी पाच महिन्याचा मोफत कोर्स चालू चालू आहे. तर अशा विविध योजना महिलांसाठी आणून त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि आनंद बघण्यामध्ये मला स्वतःलाही आनंद मिळतो आणि त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहावं आणि घरामधलं मीठ का होईना पण ते आणण्याची ताकद त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी अशी माझी खूप इच्छा आहे आणि त्या दृष्टिकोनातनं माझं काम आहे.
आजचे आजच्या या शिबिरात कोणकोणत्या तपासण्या प्रामुख्याने होणार आहेत?
स्पेशली महिलांना कॅन्सरबाबतमध्ये खूपच महिला म्हणतात, त्याला म्हणतात की जागरूक नाही आहे अजिबात. तर मी तोंडाचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर, ई सी जी, कारण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये टेन्शन येतं महिलांना आणि पुरुष वर्ग हा पुरुष वर्गाला आपण म्हणतो की अटॅक वगैरे जास्त येतात, महिला एकदम धडधाकट असतात, पण महिलांमध्ये सुद्धा हे अटॅकचं प्रमाण आता वाढलेलं आहे. तर त्या दृष्टीने E C G, B P, sugar, नेत्र तपासणी, दाता दा दात दाताचे निरोगी कसं राखणं आणि महिलांना गायनॉलॉजिस्टतर्फे अधिक महिलांना या बाबतीमध्ये अजून मार्गदर्शन मिळेल अशा प्रकारचं मी आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.